सोलापूर शहरातील हे रस्ते बनले मृत्यूचे मार्ग. सोलापूर शहराच्या हद्दीतून हैदराबाद, तुळजापूर, विजयपूर, पुणे, मंगळवेढा असे महामार्ग जातात. याशिवाय शहराअंतर्गत रस्त्यांची संख्या ही 60हून अधिक आहे. सोलापूर शहराच्या हद्दीत दरवर्षी सरासरी 200 अपघात होतात आणि 2 वर्षात 150 जणांनी अपघातात जीव गमावला आहे. शहर हद्दीत सर्वाधिक अपघात होणारी 18 ठिकाणे असून त्या ठिकाणी झालेल्या अपघातात मागील 3 वर्षात 75 जणांचा मृत्यू झाला आहे. सोलापूर शहरात पार्किंगची मोठी समस्या असून प्रत्येक रस्त्यालगत वाहनांचे बेशिस्त पार्किंग असून रस्त्यालगत अतिक्रमण देखील पाहायला मिळते. 30 ते 40 फुटाचे रस्ते सध्या 20 ते 25 फुटांचे झाल्याची वस्तुस्थिती आहे. तरी देखील तेथे ना महापालिकेचा अतिक्रमण विभाग ना वाहतूक पोलिसांची कारवाई पाहायला मिळते. दुसरीकडे शहरातून दररोज तब्बल 15,000हून अधिक रिक्षा धावतात. त्यांचे थांबे निश्चित असताना देखील प्रवासी दिसेल त्या ठिकाणी थांबण्याचे प्रकार वाढले आहेत. शहरातून पुणे महामार्गावर जाताना मडकी वस्तीजवळ रस्त्यावरच वाहने थांबलेली असतात. पुढे बाळे ब्रिजजवळ विद्यापीठासमोर देखील अशीच वस्तुस्थिती आहे. प्रवाशांना ये जा करायला मुख्य महामार्गावरच उभारावे लागते. सर्व्हिस रोडने ST बस किंवा अन्य प्रवासी वाहने येत नसल्याने त्यांचीही पंचायत झाली आहे. अपघात प्रवण ठिकाणी यापुढे कोणालाही जीव गमवावा लागणार नाही या दृष्टीने ठोस उपाययोजनांची गरज असताना देखील त्या ठिकाणी काहीही उपाय केले जात नाहीत. काही ठिकाणी तात्पुरत्या उपाययोजना पाहायला मिळतात. शहरातील रस्त्यांवरील अपघात व अपघाती मृत्यू कमी करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी रस्ता सुरक्षा समितीची बैठक घेऊन अपघात प्रवण ठिकाणी ठोस उपाय करण्याची मागणी होत आहे.